अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
नृसिंहवाडी येथे दुःखद घटना. आंघोळीस गेलेल्या युवकाचा पाण्याच्या प्रवाहात मृत्यू. कृष्णा नदीमध्ये बुडून बीड जिल्ह्यातील युवकाचा मृत्यू. वजीर रेस्क्यू फोर्सचे वेळीच शोधकार्य. सोशल मीडियावरून सुरू होतो हनी ट्रॅपचा सापळा. Kolhapur आत महिलांच्या टोळीची उचापत. फेसबुकवरून मैत्री, नंतर ब्लॅकमेल. Kolhapur आमध्ये हनी ट्रॅप टोळीचा पर्दाफाश. Kolhapur सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना अंतिम. 5 प्रभागांवर परिणाम. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना मंजूर. नागरिकांच्या हरकतीनुसार सुधारणा. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या नात्यात आणखी दृढता. स्नेहभोजनासाठी राज ठाकरे कुटुंबासह मातोश्रीवर दाखल. ठाकरे बंधूंची 3 महिन्यातली 6वी भेट. ऑपरेशन ब्लू स्टार मोठी चूक, ज्यासाठी इंदिरा गांधींना आपल्या जीवाची मोठी किंमत चुकवावी लागली. पी चिदंबरम यांचं वक्तव्य, तर चिदंबरम यांची वक्तव्य भाजपाकडून येत असल्यासारखी राऊतांचा टोला. आमदार संग्राम जगताप यांना राष्ट्रवादीकडून नोटीस. वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी स्पष्टीकरण देण्याचे आदेश. दिवाळीची खरेदी फक्त हिंदूंकडूनच करण्याचं केलं होतं वक्तव्य. सुधीर मुनगंटीवारांनी अमित शहांची भेट घेताच हंसराज अहिरांनी घेतली JP नड्डांची भेट. चंद्रपूर जिल्ह्यातील स्थानिक राजकारण थेट दिल्ली दरबारी गेल्याची चर्चा. नांदेडमध्ये अशोक चव्हाणांच्या भाषणावेळी गोंधळ. आरक्षण उपवर्गीकरण तात्काळ लागू करण्याची लोकस्वराज्य संघ संघटनेची मागणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मोडस ऑपरेंडी. नथुराम गोडसेप्रमाणे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांचा घणाघात. नथुराम गोडसेप्रमाणे शांत डोक्याने फडणवीस जाती जातीमध्ये भांडण लावतात, सपकाळांची टीका. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कबुतरांचा विषय पेटण्याची शक्यता. जैन समुदायाच्या सभेनंतर आम्ही गिरगावकर संघटना आक्रमक. कबूतर go back to Marwar Rajasthan असे पोस्टर्स viral.
Mahamedia24ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.